उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या घरी दाखल झाले आणि संपूर्ण राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली. ठाकरे बंधूंची राजकीय युती आता जवळपास निश्चित झाल्याचे दावे केले जाऊ लागले. मुंबईसाठी ठाकरे बंधू एकत्र येत आहेत अशी चर्चा आहे. त्यामुळे शिंदेच्या सेनेनं सुद्धा मुंबईसाठी मोठी तयारी सुरू केली आहे. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे सेनेच्या वतीनं पक्षाची मुख्य कार्यकारी समिती तयार करण्यात आली आहे. यात पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्यासह 21 शिलेदारांचा समावेश करण्यात आलाय. पुढील काही महिन्यात मुंबईसह प्रमुख महापालिकांच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू होणार आहे. त्यात पक्षाला यश मिळावं यासाठी एकनाथ शिंदे यांनी कंबर कसली आहे. महापालिका निवडणुकीतील पक्षाच्या पातळीवरील महत्वाचे निर्णय या समितीच्या माध्यमातून घेण्यात येणार आहेत. शिवसेनेचे प्रमुख नेते, खासदार आणि माजी खासदार, आमदार, माजी आमदार यांना यामध्ये संधी देण्यात आली आहे. यामध्ये एकनाथ शिंदे मुख्य नेते, रामदास कदम नेते, गजानन कीर्तिकर नेते, आनंदराव अडसूळ नेते, मीराबाई कांबळे नेत्या, डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार, रवींद्र वायकर खासदार, मिलिंद देवरा राज्यसभा खासदार, राहुल शेवाळे माजी खासदार, संजय निरुपम माजी खासदार, प्रकाश सुर्वे आमदार, अशोक पाटील आमदार, मुरजी पटेल आमदार, दिलीप लांडे आमदार, तुकाराम काते आमदार, मंगेश कुडाळकर आमदार, श्रीमती मनीषा कायंदे विधान परिषद आमदार, सदा सरवणकर माजी आमदार, यामिनी जाधव माजी आमदार, दीपक सावंत माजी आमदार, शिशिर शिंदे माजी आमदार असे सर्व नेते यामध्ये. अलीकडे शिंदे सेनेनं मुंबईतील विविध प्रभागातील प्रभारी विभाग प्रमुख आणि प्रभारी विधानसभा प्रमुखांच्या नियुक्त्या केल्या होत्या. मुंबई महापालिकेत जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्यासाठी शिंदे प्रयत्नशील आहेत. त्यात आतापर्यंत 60हून अधिक माजी नगरसेवकांनी शिंदे सेनेत प्रवेशही केलाय. त्याशिवाय पुढील काही दिवसात आणखी माजी नगरसेवक शिंदे सेनेत प्रवेश करतील असा दावा नेते करतायत. मुंबई महापालिकेवर आतापर्यंत शिवसेनेची सत्ता राहिली आहे, परंतु पक्षातील फुटीनंतर पहिल्यांदाच महापालिका निवडणुकीत दोन्ही गट आमने सामने येणार आहेत. त्यात उद्धव ठाकरे यांना धक्का देण्यासाठी शिंदे सेना मुंबईवर विशेष लक्ष केंद्रित करत आहे. पण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यास काय होणार अशी चर्चाही आहे. या चर्चेवर संजय राऊत काय म्हणाले ते पाहूया.
मग आता सत्य ऐका.
हा काय?
माननीय उद्धव ठाकरे यांच्यावर मी सुद्धा होतो. राज ठाकरे यांच्या निवासस्थानी आम्ही गेलो. त्यात कोणताही राजकीय कार्यक्रम नव्हता,
बरं.
काहीही राजकारण नव्हतं.
बरं.
सत्य असं आहे,
बरं.
गणपतीच्या वेळेला उद्धवजी हे राजसाहेबांच्या घरी गेले तेव्हा राजसाहेबांच्या आई हा, म्हणजे उद्धवजींच्या मावशी काकी याने निघताना उद्धवजींना सांगितलं की गर्दीमध्ये आपल्याला बोलता आलं नाही, बरोबर, तेव्हा तू परत ये मला भेटायला. आणि त्यानुसार मावशींना भेटायला, कुंदा मावशींना भेटायला, म्हणजे राजसाहेबांच्या आईंना भेटायला आज उद्धवजी राजसाहेबांच्या घरी गेले.
दसरा मेळावा समोर आला.
नाही, पण संजय राऊत सर, राज ठाकरे, उद्धव ठाकरे 3 वेळा एकमेकांना भेटले.
दसरा मेळाव्याकरता
5 जुलै उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाचं अभिष्ट चिंतन आणि आता गणपती. त्यावेळेसही खूप लोक बरोबर होते. त्यामुळे असं म्हटलं जात आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी एकमेकांशी नीट बोलणं, सविस्तर बोलणं, यासाठीही ही भेट होती. गरजेचं होतं दोघांनी एकमेकांकडे.
ते आज का भेटले हे तुम्हाला मी सत्य सांगितलं.
दसरा मेळावा तोंडावर आला.
तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे, कारण मी सत्य सांगतो.
ठाकरे बंधूंचं आव्हान पेलण्यासाठी आता एकनाथ शिंदे आणखी कोणकोणते डाव टाकणार हे येत्या काळात पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.